नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे, आधी आपण टायटल पाहू. यांचा वापर शिका, एकशे एक टक्का इंग्रजी ग्रामर समजणारच. ठीक आहे, बरोबर आहे. हे टायटल मी लिहिलंय ते बरोबर आहे, कारण की हे जे दोन शब्द असे आहेत, दिसायलाही सारखे आहेत, पण त्यांचा वापर हा कम्प्लिटली वेगवेगळा आहे. बघा, मग ते कुठले दोन शब्द आहेत ते आधी समजून घ्या. ते दोन शब्द आहेत बघा तुमचे, लेट आणि लेट्स. आधी आपण ह्याच्याबद्दल माहिती करून घेऊ. लेट बघा, लेट हे काय आहे? लेट हे तुम्हाला एका सिंगल व्यक्तीसाठी वापरायचं आहे. काय लेट हे कोणासाठी वापरायचं आहे? एक सिंगल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सिंग्युलर असणार. जसे की बघा, तुम्हाला उदाहरण देतो मी. तुम्ही घरी बसलेत, अभ्यास करताय किंवा टीव्ही पाहताय आणि त्या क्षणाला तुमचे मित्र तुमच्या घरी येतात आणि तुम्हाला म्हणतात की चल रे बाबा, आपल्याला बाहेर जायचंय. पण तुम्ही काय की, अं, टीव्ही पाहण्यामध्ये खूप मग्न आहात. तुम्ही काय म्हणता, तुम्ही जा, मला टीव्ही पाहू दे. किंवा तुम्हाला मम्मीने काहीतरी काम सांगितलं, अरे बाबा बाजारातनं किंवा दुकानातनं हे काहीतरी घेऊन ये. तुम्ही काय म्हणता, जा मम्मी मला अभ्यास करू दे, तू जा मला अभ्यास करू दे, मला बोलू दे, मला लिहू दे. म्हणजेच बघा इथं कसं आहे वाक्यरचना आधी बघा, let me गो म्हणजे काय, मला जाऊ दे. बघा इथं हा यू इथं लपलेला आहे, लक्षात घ्या. You let me गो म्हणजे मला तुम्ही जाऊ द्या. म्हणजे तुम्ही कोणाला म्हणताय, समोरच्या व्यक्तीलाच ना. Let me गो म्हणजे यू तिथं हा काय तुमचा सायलेंट मध्ये लपलेला आहे, हा लक्षात. पण ह्याचा अर्थ काय होतो, let me गो म्हणजे मला जाऊ द्या. ओके, हे याचं लेटचं कळलं. त्याच्यानंतर आहे बघा लेट्स. आता लेट्स हे ग्रुपसाठी बघा कसं, आता तुमचा अभ्यास झाला किंवा तुमचं टीव्ही पाहून झाले आणि तुम्ही काय करता, बसले तुम्ही आणि त्या त्या क्षणाला तुमचे फ्रेंड्स येतात आणि म्हणतात चल रे बाबा आपल्याला फिरायला जायचंय. मग तुम्ही काय म्हणता, त्यांच्या ग्रुपमध्ये सामील होऊन मग काय म्हणता की हा चला आपण आता जाऊया. एक एक्झाम्पल झालं. दुसरं एक एक्झाम्पल पहा. बघा, आपल्या घरी जेव्हा पाहुणे येतात का आपण एकटं जेवण करायला बसतो? नाही, आपण काय करतो, त्यांच्यासोबत जेवण करायला बसतो. मग त्यावेळेस आपण काय म्हणतो, चला आपण जेवण करूया, चला जेवण करूया, चला जाऊया, चला पाहूया. ह्या ज्या वाक्यरचना आहेत ह्या कशाच्या आहेत, ह्या लेट्सच्या आहेत. म्हणजे बघा, let's go म्हणजे चला जाऊया. आता ह्याच्यामध्ये लेटचं पहा, आता ह्या लेटचं ऍक्टिव्ह व्हॉइसची ही वाक्यरचना आहे, बरोबर. आता जर तुम्हाला असं म्हणलंय की चेंज the voice, काय चेंज the voice, मग हा वाक्याचा प्रकार कोणता आहे? हा वाक्याचा प्रकार आहे तुमचं काय? Imperative sentence. Imperative sentence म्हणजे काय की आज्ञार्थिक वाक्य. आज्ञार्थिक, त्याला तुम्ही आज्ञार्थी वाक्य, सॉरी मराठीमध्ये तुम्ही आज्ञार्थिक म्हणू शकता, पण इंग्लिशमध्ये त्याला कमांड आणि इम्परेटिव्ह किंवा ऑर्डर सेंटेन्स असं म्हणू शकता, बरोबर. आता हे चेंज the voice आहे, ह्या वाक्याची सुरुवात कशाने झाली आहे? वर्ब म्हणजे काय? क्रियापद. ज्या वाक्यांची सुरुवात क्रियापदाने होते, क्रियापदाच्या मूळ रूपाने, तर मग ते वाक्य तुमचं काय असतं? इम्परेटिव्ह सेंटेन्स मध्ये येतं, बरोबर. बघा आता ज्यावेळेस तुम्हाला असं सांगितलं जाईल की ह्या ज्या वाक्यांची सुरुवात ही क्रियापदाच्या मूळ रूपाने होते, अशा वाक्यांचं तुम्हाला काय करायचंय? चेंज the voice म्हणजे ऍक्टिव्ह टू पॅसिव्ह करायचंय. तर मग ते पॅसिव्ह करताना तुम्हाला ह्या लेटचा वापर होतो. बघा कसं, आता ह्याचं सूत्र बघा. सुरुवातीला तुम्हाला काय करायचंय? लेट घ्यायचंय, त्याच्यानंतर काय ऑब्जेक्ट म्हणजे the voice, the voice, त्याच्यानंतर काय be, let the voice be, आणि हे जे फर्स्ट फॉर्म आहे त्याला थर्ड फॉर्म करायचं. काय? Let the voice be change. मग त्यासाठी तुम्हाला वाक्याचा प्रकार हा लक्षात आला पाहिजे की त्या वाक्यामध्ये कुठला वाक्याचा प्रकार लपलेला आहे. जर हे तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला त्याचं ग्रामर व्यवस्थित करता येईल, राईट. काय कळलं तुम्हाला पेपरला हे आता काय म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये पेपर येतात, तुम्हाला हाही ऑप्शन दिलेला असेल आणि हाही ऑप्शन दिलेला असेल, फक्त लक्षात काय घ्यायचंय की इथं तुम्हाला एस लावलंय, राईट. एस लावलंय म्हणल्यावर हा ऑप्शन येणार नाही. विदाऊट एस चा तुम्हाला काय ऑप्शन घ्यायचा आहे, म्हणजे ज्या लेटला एस नाहीये ते वाला तुम्हाला घ्यायचंय. बघा ह्याच्यामध्ये मी तुम्हाला याची माहिती सांगितली, नंतर त्याचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह सांगितलं. आता ह्याचं पॅसिवाइज बनत नाही, लेट्सचं पॅसिवाइज बनत नाही, फक्त लेटचं बनतं, हे लक्षात ठेवा. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ जे की आपल्या नजरेपासनं लपलेलं आहे, जवळ आसपासच असतं, पण आपल्या लवकर लक्षात येत नाही की अरे हे कसं करायचं. सोपं असतं कन्सेप्ट, फक्त तुमचे त्यातले कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजे, तेव्हाच ते तुम्हाला सोपं वाटणार, राईट. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.